मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
दोन सर, दोघांना घेता?
हो, दोन.
त्याला घ्या, त्याला घ्या.
दोन विद्यार्थी. या, या, या.
इकडे कुठे मोबाईल देतो?
विजय असो.
सर, आपण केक मुलांच्या जेवणावरती देऊया आणि आता मुलांना तुम्ही जेवायला जाण्यासाठी परवानगी द्या आणि आपण सर्वजण आणखी वेळ बसले तरी काही प्रॉब्लेम नाही. खाऊ आता आमच्या मुलांचं जेवण होते, आम्ही नंतर घेऊ.
थोडा नाही त्यांना काय चालतंय ना त्यांना.
मी आता पवार साहेबांना विनंती करतो की आपण आमच्या शुभेच्छा द्याव्या.
हो ठाकरे.
दोन्ही बाजूला आहे. आता पंचायत समिती सदस्य झाले.
व्यवस्थित उभे राहा, मस्त फोटो काढतो. सर, एकदम मस्त केलं. दादा, एक मिनिट फोटो.
बाबा पण
इकडे बघा.
काढू का हार?
नाही, अजिबात नाही. असं कसं? लगेच का हात लागेल?
का तुम्ही आता दादा केक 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 घेता, मी फोटो काढतो तुमचा.
तुम्हाला सगळं काय भेटेल चिंता करू नका.
दोघांकडे आहे.
पवार ते काढा ना तो. घ्या.
सगळ्या जोरात टाळ्या वाजवा.
त्यांची आज जयंती आहे आणि या जयंती दिनी एका मुरबाडमधील पत्रकाराचा जन्म व्हावा ही देखील भाग्याची गोष्ट आहे. आमच्या पवार साहेबांचा आज जन्म झालेला आहे. मित्रांनो, मगापासून मी आणि माझे मित्र या ठिकाणी बसलेलो आहोत. या तारांगणामधील हे जे लुकलुकणारे जे तारे आहेत, ते ताऱ्यांना बघून थोडंसं वाटलं की माझ्या घरात मला देखील दोन मुलं आहेत. ही दोन मुलं सांभाळत असताना त्यांच्या मातेला होत असताना जो त्रास आहे, तो जो त्रास आहे, ती माता त्यांना कशा पद्धतीची सांभाळती तर सुद्धा असतात. मात्र या तारांगणामधील हे छोटेसे निरागस जी जी मुलं आहेत, त्या मुलांना सांभाळणारी जी टीम आहे, त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आजच्या या दिनी पवार साहेबांच्या ऐवजी मला वाटतं यांचंच कौतुक आधी करावं असं मला वाटतं, कारण हा वाढदिवस आज आमचे पत्रकार दिलीप पवार ह्या पवित्र ठिकाणी साजरा करतात, याचाच जास्त मला अधिक आनंद आहे. पवार साहेबांना माझ्या वतीने, माझ्या लाईव्ह अस्मिता टीव्ही न्यूजच्या वतीने खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
जनाच्या आदर्शांना प्रथम मी अभिवादन करतो. आज ज्या राजाचा खऱ्या अर्थाने जन्मदिवस आहे, ते महाराष्ट्रातील रयतेचे जनतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा वाढदिवस आणि यांचा जन्मदिवस या ठिकाणी मोठ्या संपूर्ण देशात साजरा होत आहे. सर्वप्रथम शिवजयंतीच्या आपणा सर्वांस मी म्हणतो शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे त्यांचा वाढदिवस आणि त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. ते मुरबाड तालुक्यातील एक धडाडीचे निर्भीड अभ्यासू पत्रकार आमचे मित्र आदरणीय दिलीपजी पवार साहेब यांच्या या ठिकाणी वाढदिवस संपन्न होते. या प्रसंगी विचार मंचावर उपस्थित असलेले एक ठाणे जिल्ह्यातील दानशूर व्यक्तिमत्व, तुम्हा आम्हा सर्वांना मायेचा आणि प्रेमाचा सदैव हात देणारे आमचे महाराष्ट्र प्रदेश RPIचे उपाध्यक्ष सन्माननीय मधुभाई पैठणकर साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी या ठिकाणी आता मनोगत व्यक्त केले ते कानोल ग्रामपंचायत कर्तव्यदक्ष सरपंच आदरणीय रेश्माताई घरत, आमचे RPIचे उपाध्यक्ष सन्माननीय रमेशजी देसले साहेब, उपस्थित विचार मंचावर सर्व पत्रकार मान्यवर व आपणा सर्वांना मी सर्वप्रथम जय भीम करतो. खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा वाढदिवस ही आम्हा सर्वांना एक आनंदाची वार्ता आहे, आनंदाची गोष्ट आहे. ज्या ज्या वेळेस आमच्या राजकीय सामाजिक विषय असतात त्या विषयामध्ये अग्रेसर होण्यामध्ये आदरणीय पवार साहेबांचा नेहमी हात असतो. मी कुठलाही कार्यक्रम असो त्यांच्यासोबत आमचे पत्रकार संजयजी बोरगे असतील, शंकरजी कर्डे असतील, सर्व पत्रकार प्रकाशजी जाधव असतील, हे सगळे पत्रकार सदैव एक भावासारखे माझ्या सोबत सदैव असतात. कुठलाही कार्यक्रम असतो ते कार्यक्रम फक्त सांगायचे असतात, ते सर्व नियोजन करणारी ही मंडळी असते. पवार साहेबांचा स्वभाव अतिशय शांत आणि मनमिळाऊ प्रकारचा स्वभाव आहे. मी या ठिकाणी खास करून तुमच्या माटशे सरांचा आभार मानतो की बघा, घरामध्ये दोन मुलं असतील त्या आई वडिलांना सांभाळण्यासाठी किती त्रास सहन करावा लागतो आणि गेल्या अनेक वर्षे एवढ्या मुलांना काही या ठिकाणी सांभाळतात. कुठल्याही मुलाची तक्रार मला वाटत नाही आजपर्यंत आपल्या तालुक्यात किंवा कुठपर्यंत आलेली आहे. हे विधायक काम त्यांच्या हातातून होतंय. खऱ्या अर्थाने त्यांचे आभार मानावे तितके थोडेच आहे. त्यांनी या ठिकाणी सुंदर असं नियोजन करून मी काही माझा ज्यावेळेस वाढदिवस असतो, माझा असो माझ्या मुलाचा असो, आम्ही इथेच वाढदिवस साजरा करतो. हा इथे वाढदिवस साजरा करण्यामध्ये एक वेगळा आनंद असतो आणि त्याचाच वारसा आदरणीय पवार साहेबांनी घेऊन या ठिकाणी आज वाढदिवस या ठिकाणी साजरा केले. ते एक अतिशय वाखाणण्याजोगा असा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी आज वाढदिवस या ठिकाणी साजरा करून संपूर्ण मित्रवर्ग नातेवाईकांना आदर्श निर्माण केला आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि जाता जाता त्यांच्यासाठी एक छोट्याशा दोन सर करावे, शिखर उत्कर्षाचे तुम्ही सर करावे, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छांना स्मरावे, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छांना स्मरावे, तुमच्या कर्तृत्वाचा देऊ मागवा पार मिळावा, सहवासाचा सुगंध तुमचा आम्हा सदैव मिळावा, आम्हा सदैव मिळावा. आणि इथेच आमच्या पवार साहेबांना माझ्या रिपब्लिकन पार्टी मुरबाड तालुक्याच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवजयंती,
बंद केलं का नाही?
शिवजयंती असल्यामुळे
अरे असं बघितलं पाहिजे आता.
रोजी माझ्या असल्यामुळे आणि शिवजयंतीच्या निमित्ताने आज दिलीप अनंत पवार यांचा वाढदिवस आजही आला आहे आणि त्यांनी तारांगण मतिमंद मुलांची निवासी शाळा या शाळेमध्ये वाढदिवस आपल्या थाटामाटाने आनंदित साजरा करण्याचा निर्धार केला आहे. आणि माझा सर्व पत्रकार संघटना पक्षाचे कार्यकर्ते आणि इथे मतिमंद निवासी शाळा या शाळेला माझा अभिवादन करतो. त्या इथे नतमस्तक इथेच माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 385व्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आजच्या प्रसंगी तारांगण मतिमंद मुलांची शाळा यामध्ये आमचे पत्रकार दिलीपजी पवार यांचा वाढदिवस संपन्न होत आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. मला आल्यापासून आम्ही इथे पाहतोय, आपलं कोणाचंच लक्ष नाही, या मुलांची चुलबुल, कारण ते मतिमंद आहेत, ते त्यांच्या कार्यामध्ये व्यस्त आहे, जसं आपण आपल्या कार्यामध्ये व्यस्त आहोत. त्याच्यामुळे सगळे या ठिकाणी कंटाळलेले आहोत आपण. या ठिकाणी आमचे पत्रकार दिलीपजी पवार हे खरोखरच यांचा वाढदिवस या तारांगण मतिमंद शाळेमध्ये संपन्न होत आहे, ही चांगली गोष्ट आहे. त्यांना माझ्या जाधव परिवाराच्या वतीनं, दैनिक लोकनायक या वृत्तपत्राच्या वतीनं आणि आमच्या संजयजी बोरगे यांच्या मुरबाड समाचारच्या वतीनं, आमच्या दत्ताजी माळवे यांचा व्हॉइस लाईव्ह लाईव्ह अस्मिता टीव्ही चॅनलच्या वतीनं, तसेच आमचे अरुणजी ठाकरे यांच्या वृत्तपत्राच्या वतीनं, जनादेश.
चेतन पोद्दार. इकडे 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 इकडे.
आमचे माझे मोठे बंधू दैनिक लोकमतचे पत्रकार प्रकाशजी जाधव साहेब यांच्या वतीनं, परिवर्तन न्यूज चॅनल वापरणा टाइमच्या वतीनं आणि सर्व पत्रकारांच्या वतीनं मी पवार सरांना शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
चेतन.
आज आमचे पत्रकार दिलीप पवार यांनी तारांगण मतिमंद मुलांच्या शाळेमध्ये आपला वाढदिवस साजरा करण्याचा जो उपक्रम राबवला, खरोखर त्यांचं अभिनंदन करावं, कारण मी पहिल्यांदाच अशा कार्यक्रमाला आणि मतिमंदांच्या शाळेमध्ये आलेलो आहे. तर खूप काय बोलत नाही, कारण जवळजवळ 1-1.5 तास ही विद्यार्थी बसलेले आहेत. मी जास्त काय नाही, फक्त माझ्या वतीने मी आज शिवजयंती असल्या कारणानं सर्व विद्यार्थ्यांना आणि उपस्थित सर्व मान्यवरांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. तसेच शिवाजी महाराजांच्या जयंतीने आमच्या पत्रकार पवारांचा जन्म झाला, त्यांनाही त्यांच्या शुभेच्छा देतो. शिवाजी महाराजांप्रमाणे त्यांनी न्यायाची भूमिका ठेवून सर्वांना पत्रकारितेतून न्याय द्यावा अशी मी अपेक्षा करतो. त्यांना माझ्या लोकदखल ग्रुपच्या वतीने, परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत आज जो उत्सव पूर्ण देशभरात सुरू आहे, ते आपले सर्वांचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना करतो. आणि आमच्या या माहिती अधिकार फेडरेशनमध्ये जी मुरबाड तालुका अध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी सांभाळतात, असे जे मुरबाड तालुक्याचे नेतृत्व करतात, असे आमचे सहकारी दिलीपजी पवार साहेब यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांचं थोडक्यात फक्त विश्लेषण करेल की अभ्यासू, विचार करून बोलणारे, बोलून विचार न करणारे असं हे व्यक्तिमत्व. आणि जरी मी माहिती अधिकार फेडरेशनमध्ये उच्च पदावर जरी असेल तरी काही गोष्टी त्यांच्या मार्गदर्शनाखाली करत असतो, असं हे व्यक्तिमत्व. आणि या अशा या आमच्या सहकारी पवार साहेब यांना मी माझ्या वडवले परिवाराच्या वतीनं तसेच माहिती अधिकार फेडरेशन यांच्या वतीने मी पवार साहेबांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आज त्यांची जयंती आहे आणि पवार साहेबांना सांगायचं खरंच आज तुमचा भाग्याचा दिवस आहे, कारण का आज या दिवशी तुमचे वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज या ठिकाणी मी उपस्थित झाले कारण का माझे हे पत्रकार बंधू मला खूप प्रत्येक कार्यक्रमात आणि प्रोत्साहन देत असतात. या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर सर्वांचेच मला काही नावं माहिती नाही आहे, पण सर्वांना मी आज या शिवजयंतीच्या शुभेच्छा देते. आणि खरंच आज या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर आज या तारांगण शाळेत मी प्रथमच आलेली आहे आणि ह्या ठिकाणी मी सर्व संस्थेचे मी पूर्ण त्यांचे हे करते का खरंच आज इतक्या म्हणजे आमच्यासारख्या माऊलीला एक आणि दोन मुलं सांभाळायला किती कष्ट पडतात. आज तुम्हाला इतक्या मुलांना सांभाळायचे बोलल्यानंतर तुमचे किती कष्ट लागत असतील आणि ही काही गोष्ट सोपी नाहीये, कारण का आपल्या मुलांना सांगून तरी समजवता येतं, पण ह्या मुलांना एक म्हणजे त्यांना हे करायचं शिकवायचं बोलल्यानंतर एकदा ती गोष्ट अवगत होत नाही, 10 वेळा ती गोष्ट करावी लागते. कारण का आम्हा माऊलींना माहिती आहे, एकदा मुलाला एक गोष्ट सांगितल्यानंतर आपला मुलगा समजत नसेल तर आम्ही फटके देतो, पण या ठिकाणी या मुलांना किती प्रेमाने तुम्ही समजवता. आम्ही माझ्या ग्रामपंचायतमध्ये अशीच एक लहान मुलांची शाळा आहे, त्यावेळेस आम्ही त्यांना बघत असतो का मुलांना किती छान प्रकारे ते सांभाळत असतात. त्यावेळेस आम्हालाही वाटतं का आम्हाला थोडं मुलांनी त्रास दिला तर आम्हाला किती त्रास होतो त्या गोष्टी, आणि तुम्ही ही गोष्ट वारंवार करत असतात. खरंच तुमचे ते कष्ट बघून आम्हालाही कुठं त्या गोष्टीचा हे होतं का खरंच आम्हीही या गोष्टी मुलांना समजून घ्यायला पाहिजे. आणि आज पवार भवनी या ठिकाणी जे वाढदिवस साजरा करायचं ठरवलं, खूप चांगले चांगले विचार करून त्यांनी इथे हे वाढदिवस साजरा केलाय. आणि आज त्यांच्या मागे जे त्यांच्या VCचा जो हात आहे, प्रत्येक वेळेस ते प्रोत्साहन देतात. आणि खरंच मी पवार सरांना सांगेल की तुम्ही जे ॲडव्होकेटचं जे हे करताय त्यात सगळ्यांना न्याय मिळवून द्याल आणि त्यांची खरंच भूमिका असते का प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्याची. आणि ह्या ठिकाणी सर्वांना मी शिवजयंतीच्या आणि पवार सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. दोन शब्द.
वाढदिवस संपन्न होतोय ते तुम्हा आम्हा सर्वांचे आवडते व्यक्तिमत्व आणि आमचे परमस्नेही दिलीपजी पवार यांना सुद्धा मी या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आजच्या ह्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष मयूरभाई पैठणकर आणि उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, सोन्याचा दिस आजी अमृते पाहिला या उक्तीप्रमाणे आज खरोखरच पवार सरांची जी संकल्पना आहे की आपण सेवाभावी भावनेमधून मतिमंद तारांगण विद्यालयामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करतात, ही एक आनंदाची बाब आहे. वाढदिवस प्रत्येकजण साजरा करतो, परंतु पवार सरांचा जो वाढदिवस आहे तो फार वेगळ्या पद्धतीचा या ठिकाणी संपन्न होतो. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की पवार सरांची जी संकल्पना ती अतिशय चांगली आहे. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, परंतु पवार सरांच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगेल की अतिशय प्रामाणिक अशी पत्रकारिता करणारा हा एकमेव असा शिलेदार आहे की ज्याने अनेक प्रश्नांना ज्वलंत असं प्रश्न मांडून समाजाला चांगल्या पद्धतीने दिशा देण्याचं काम केलेलं आहे. पत्रकारितेच्या माध्यमातून शोषित, पीडित, दलित, आदिवासी, अल्पसंख्याकांना न्याय देण्याची त्यांनी भूमिका ठेवली आहे. विशेष म्हणजे पवार सर हे आता वकिली सुद्धा करत आहेत. पण भविष्यामध्ये मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की गरीब शोषित पीडितांचं ते नक्कीच काम करतील आणि सर्वांना न्याय देतील. त्यांच्या समवेत त्यांच्या धर्मपत्नी देखील आलेल्या आहे, त्यांचाही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे असा हात आहे. त्यांची पत्नी त्यांच्या समवेत नेहमीच त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये अग्रभागी असते आणि या माध्यमातूनच त्यांनी आज आतापर्यंत जे सामाजिक कार्यामध्ये जी प्रगती केलेली आहे, जे काम केलेले आहे, ते अतिशय वाखाणण्याजोगे असं आहे. मी माझ्या साळवे परिवाराच्या वतीनं, ज्या मी पत्रकार संघामध्ये काम करतो, माझा सार्वभौम राष्ट्र या पेपरच्या माध्यमातून आणि ज्या संघटनेत काम करतो अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य या समितीच्या वतीनं मी त्यांना आजच्या शुभदिनी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संपूर्ण देशभरामध्ये साजरा होतो आणि त्या जयंतीच्या वेळी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांनाच मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज छत्रपती
माननीय दत्ताजी मालवे, माननीय सुधाकरजी शेळके, माननीय संतोषजी राऊत, माननीय स्वप्नालीताई भवार, त्याचबरोबर या ठिकाणी प्रहार संघटनेचे कार्यकर्ता आणि मार्गदर्शक भंडारी काका या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या तारांगण संस्थेचे व्यवस्थापक श्रीमान विकासजी माडसे सर, त्याचबरोबर संकेतजी पडवळ sir, Manisha Golhe madam, Sujata Pawar madam, Anjana Marse madam.
खूप खूप शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वांचे मी आमच्या संस्थेच्या वतीने, आमच्या मुलांच्या वतीने, स्टाफच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आपण सर्व पत्रकार मंडळी आणि आमचे विद्यार्थी, ज्या निमित्ताने आपण एकत्रित आहात ते निमित्त म्हणजे धडाडीचे झुंजार पत्रकार, ज्यांचा आमच्याशी सतत नेहमीचा संपर्क असतो आणि सतत आमच्या कामाला त्यांचा पाठिंबा असतो, असे दिलीपजी पवार. काल त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि त्यानुसार आज ते त्यांचा विशेष दिवस, आनंदाचा दिवस या दिव्यांग लेकरांसोबत साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचे मी खूप आभार मानतो की त्यांनी ह्या उपक्रमासाठी तारांगणची निवड केली आणि ह्या कार्यक्रमासाठी ते या ठिकाणी उपस्थित राहिले. आमचा एक छोटासा विद्यार्थी त्यांना नंतर पुष्पगुच्छ देईल, त्यांचा सत्कार करेलच. तत्पूर्वी मी तुम्हाला जे पण नवीन चेहरे, नवीन माणसं या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आले, थोडक्यात तारांगणची कन्सेप्ट समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की नेमकं तारांगण काय करते, तारांगण काय आहे. दिव्यांग प्रकारातला सगळ्यात कठीण प्रकार की ज्या मुलांना मेंदूचं अपंगत्व आलंय.
संजयजी बोरगे, माननीय श्री शंकर, त्या खऱ्या अर्थानं स्वागत होणं हे आपलं निश्चितपणे कर्तव्य आहे.